राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम यांना पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते बिंदेश्वर पाठक यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला. अभिनेता मिथुन चक्रवर्ती आणि गायिका उषा उत्थुप यांनाही पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. टेनिसपटू रोहन बोपण्णा यांना पद्मश्रीनं सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्रातले दिग्दर्शक राजदत्त, ज्येष्ठ नेते राम नाईक यांनाही पद्मभूषण पुरस्कारानं तर नेत्रतज्ञ मनोहर डोळे, व्यापार आणि उद्योग क्षेत्रातल्या कल्पना मोरपारिया, साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातले डॉक्टर झहीर इशाक काझी यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्यासह इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते.